गोष्टीचं नाव आहे दोन भाऊ. एका जंगलात खूप मोठं वडाचं बनच होतं. खूप झाडं, आधी वडाची झाडं खूप मोठी मोठी असतात, त्यात ती पण अजून खूप. आणि त्या गर्द वडाच्या झाडांच्या बनामध्ये बरेच पोपट राहायचे. पोपटांची मोठी वस्तीच होती ना ती म्हणा. आई बाबा पोपट दिवसभर बाहेर चरायचे, मग फळं आणायचे, आपल्या बाळांना भरवायचे. ती सगळी पोपटांची पिल्लं झाडावर किलकिल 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 करत खेळत राहायची. काही पिल्लं छोटी थोडी मोठी होती, काही छोटी होती. आई बाबा जाताना सांगून जायचे की ही झाडं सोडून कुठेही जायचं नाही, अजून तुम्हाला दूरपर्यंत उडता येत नाही. आणि मग दूरपर्यंत उडण्याएवढी शक्ती पंखात आली की जायचं, तोपर्यंत नाही. अशी छान मज्जेत दिवस चालले होते. ते मोठे होते की नाही, त्यांना एकदा वाटलं आपल्या आता पंखात खरं म्हणजे शक्ती आली आहे. आई बाबांना उगीचच वाटतंय आपण लहान होत असं. आपण आज जरा दूर जाऊन बघूया का, लांब निळ्या आभाळाच्या तिकडे काय दिसतं, तिकडे पण अशीच झाडं आहेत का बघूया का. आणि त्यांचा दहा बारा जणांचा थवा आकाशातून उडत उडत निघाला. आई बाबा सकाळीच बाहेर पडले होते. दुपार व्हायच्या आत आपण घरी परत येऊ असं म्हणून ते उडत निघाले. खूप वेगवेगळी झाडं दिसली, खूप वेगवेगळी फुलं दिसली, वेगवेगळ्या झाडांवर बसायला मिळालं. असं करत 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 ते जंगल संपेपर्यंत पुढे गेले. आणि तिथे एका गावाची पेरूची बाग होती. पेरूचा इतका मस्त वास सुटला होता पिकलेल्या पेरूंचा. पोपटाचा थवा खाली उतरला, सगळ्या झाडांवरून इकडे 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 उडत राहिला. पिकलेल्या पेरूंना टोची मारून मारून खात राहिला. काय मज्जा आली. त्यातल्या दोघांच्या लक्षात आलं आणि ते सगळ्यांना म्हणाले, अरे अरे सूर्य डोक्यावर येऊन पलीकडे गेला, चला चला लवकर गेलं पाहिजे आपल्याला. तसं सगळा पोपटाचा थवा फर्र करून आला, उलट्या दिशेने परत आला. वडाच्या झाडावर येऊन त्यांचा सगळे ते छोटे सगळे विचारत होते, कुठे गेला होतात, कुठे गेला होतात, कुठे गेला होतात. सांगणार आहे सांगणार आहे असं म्हणून सगळे शांत बसले. आई बाबा आले सगळ्यांचे, संध्याकाळ झाली, सूर्य बुडल्यावर आई बाबा आले. आणि मग त्या छोट्यांनी सगळ्यांनी यांना सांगितलं आई बाबांना आपल्या की हे कुठेतरी दिवसभर गेले होते आणि आम्हाला सांगत नाहीयेत. आई बाबा म्हणाले, अरे आम्ही तुम्हाला सांगितलं होतं ना जायचं नाही म्हणून.
पण ते म्हणाले, नाही, आम्ही बघितलं आम्हाला उडता येतंय का, आणि आम्हाला आलं उडता, मग आम्ही जाऊन आलो. कुठे गेला होतात? तिकडे लांब एक पेरूची बाग आहे, आम्ही आज एवढे पेरू मटकावलेत ना. छोटे म्हणाले, आम्हाला नाही तेवढं नेलं. नेणार नेणार. आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी आईबाबांना विचारलं, आज आम्ही जाऊ? ते म्हणाले, जा आता, तुम्हाला जाता येतंय ना, पण छोट्यांना नका नेऊ. छोटे हिरमुसले. झालं, आई बाबा बाहेर पडले, छोटे पण मागे लागले. काही छोटे थांबले घरात, पण दोघं तिघं म्हणाले, नाही आम्ही येणारच. आणि मग सगळे उडत उडत या झाडावरून त्या झाडावरून त्या झाडावरून करत करत परवाच्या सारखेच गेले पेरूच्याच बागेपर्यंत. खाणं बिणं झालं आणि मग सगळे म्हणाले, आता आपण लपालपी खेळूया इथे, वेळ आहे अजून, आणि आज तर आईबाबांना माहितीच आहे आपण आलोय. निवांत लपालपी खेळायला सुरुवात झाली. त्यात दोघं जण जे भाऊ होते ना, एक छोटा होता एक मोठा होता. तो छोटा म्हणाला की नेहमी नेहमी तूच लपतोस, आज मी लपतो, तू शोधून काढ. मग छोटा लपला. बाकी सगळे लपालपी खेळत होते, दुसरं काही करत होते, आणि ह्यांचं चालला होता लपंडाव. त्यांनी छोटूला शोधून काढलं, मग तो लपला, मग छोटूनी त्याला शोधून काढलं. असं करता करता संध्याकाळ व्हायची वेळ आली. सगळे म्हणाले, चला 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 चला, आणि सगळे उडाले. पण छोटू लपून बसला होता, त्याला कळलंच नाही जायचंय हे. आणि सगळे जण उडून निघाले. निघाल्यावर मोठ्याच्या लक्षात आलं की हा नाही उडालाय, हा कुठे गेला? त्यांनी शोधलं, त्याला काही तो दिसलाच नाही. पण आता अंधार व्हायला लागला होता, सूर्य मावळला होता, उन्ह अगदी कमी कमी जवळपास गेलीच होती. सगळे म्हणाले, अरे तो पुढे गेला असेल, चल चल. सगळे निघाले. हा पण आला. झाडावरती एक कावळ्यांची टोळी बसली होती. थवा होता कावळ्यांचा. कावळे सगळ्या पक्ष्यांवर लक्ष ठेवतात बरं का, कावळ्यांचं फार बारीक लक्ष असतं. हे सगळे पोपट उडून गेलेले ते कावळ्यांनी बघितले आणि त्यांना खाली एक माणूस दिसला. माणूस म्हणजे तसा तरुण मुलगा होता. आणि तेवढ्यात त्यांना पोपटाचा आवाज आला. अरे, सगळे पोपट तर मगाशी उडून गेले, आत्ता हा कुठला पोपटाचा आवाज आला? कावळ्याने खाली येऊन पाहिलं त्यातल्या एका, हा छोटू लपला होता ना, त्याला त्या मुलांनी पकडलं होतं आणि छोटू ओरडत होता. आता हे तर सगळे उडून गेले. कावळ्याला कळे ना आता काय करावं.
त्या मुलांनी आपल्या जवळ आणलेल्या पिंजऱ्यात त्या छोटूला टाकलं, दार लावलं आणि तो पटापटा पटा पिंजरा घेऊन निघाला. कावळा पण त्याच्या मागे मागे झाडावरून हा कुठे चाललाय कुठे चाललाय बघत निघाला. गावात ते गेले, गावापाशीच होती ना पेरूची बाग, ते गावात गेले. कावळा पण या घरावरून त्या घरावरून करत करत त्याच्या मागे गेला आणि त्यांनी त्याचं घर बघून ठेवलं. आता ह्या पोपटाच्या पिल्लाला कसं सोडवावं हे त्याला कळेना. कावळा परत आला. त्यांनी आपल्या सगळ्या मित्रांना पण सांगितलं. आता हे सगळे पोपट घरी गेले. त्या मोठ्यानी आईबाबांना सांगितलं की आम्ही लपालपी खेळत होतो आणि तो मला सापडला नाही, पण तेवढ्यात अंधार व्हायला लागला, सगळे निघाले म्हणून मी पण निघालो. आणि मग छोटू काय माहीत आता, मला वाटलं की तो पुढे आला का काय. आई बाबा म्हणाले ते काही नाही, छोटूला शोधून आण, तू नेलेस कशाला? अहो मी नेत नव्हतो, तो मागे लागून आला ना माझ्या. आई बाबांना खूप काळजी वाटली, पण आता अंधार पडला होता, अंधारात कसं शोधणार? पण त्यांना रात्रभर झोप नाही की आपल्या छोटूला काही झालं तर. रात्री शिकार करणारे पक्षी असतात, ते छोट्या छोट्या पक्ष्यांना मारतात, खातात. तशापैकी कोणीतरी आपल्या छोटूला मारलं तर, छोटूला घरच सापडलं नाही तर, छोटू दुसरीकडेच उडून गेला तर, किती प्रश्न आणि किती काळजा. शेवटी सकाळ झाली. सकाळी सगळे निघाले पेरूच्या बागेत शोधायला. आई, बाबा, मोठा भाऊ आणि काही थोडे बाकीचे मित्र. सगळा थवा पेरूच्या बागेच्या दिशेने निघाला. बाबांना वाटत होतं एखाद वेळेस छोटू परत येताना मधल्या कुठल्या तरी झाडावर रात्री थांबला असेल. पण सगळे म्हणले नको नको, आपण आधी पेरूच्या बागेत शोधूया. सगळे पेरूच्या बागेत गेले. इतके पेरू होते झाडाला, कुणाचं लक्ष नव्हतं, फक्त छोटूला शोधायचं होतं. सगळे हाका मारत होते, छोटू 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 कुठे आहेस, छोटू छोटू. त्या कावळ्याने ते ऐकलं. तो त्या पोपटांना म्हणाला, मला माहितीये तो छोटू कुठे आहे ते, तुम्ही त्या काल लपून बसलेल्या छोट्या पिल्लाला शोधताय ना? हो हो, त्यालाच शोधतोय, मग चला माझ्या बरोबर. असं म्हणून ते कावळा सगळ्यांना गावात घेऊन गेला. त्या मुलांनी त्या पोपटाला पकडलं होतं की नाही छोटूला, त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी तो पोपटाचा पिंजरा स्वच्छ केला होता. येताना तो झाडाचे पेरू घेऊन आला होता, त्याच्या फोडी करून त्यांनी त्याला त्याच्यात ठेवल्या होत्या आणि पिंजरा बंद केला होता.
त्या छोटूला सारखी आपल्या भावाची आठवण येत होती, आईबाबांची आठवण येत होती. तो सारखा ओरडत होता. त्या मुलाचे आई बाबा त्याला म्हणाले, किती कटकट करतोय रे तो पोपट, कशाला उगीचच आणलाय आणि किती ओरडतोय तो सारखा, त्याला तसं बंद करून ठेवू नको. तो म्हणला, नाही नाही, मला आवडतो पोपट, हळूहळू होईल तो शांत. त्याची आई म्हणाली, तो बाहेर नेऊन लाव, इथे नको कटकट. म्हणून त्यांनी तो अंगणात आणून लावला. आई बाबांनी सगळ्यांनी पाहिलं, आपला छोटू पिंजऱ्यात अडकलाय, आता कसं काढणार. छोटूची आई पिंजऱ्याजवळ गेली आणि म्हणाली, छोटू आम्ही आलोय. आईला पाहिल्यावर तर छोटूला जे रडायला यायला लागलो, मला बाहेर घे, मला बाहेर घे, मला बाहेर घे. अरे कसं घेणार, जरा थांब, आम्ही काहीतरी प्रयत्न करतो. पण आत्ता जर आम्ही सगळे इथे आलो तर ही माणसं आम्हालाही सगळ्यांना पकडतील, त्यापेक्षा तू थांब, रडू नको. आणि असं म्हणून ती जवळच्या झाडावर जाऊन बसली. झाडावर सगळे पोपट विचार करत होते, काय करूया. कावळा पण होता. कावळा म्हणाला, मी जाऊन बघून येतो की तो पिंजरा उघडतात कसा. कावळा येऊन एक घिरटी घालून गेला. त्या मुलाच्या आईला वाटलं की त्या पोपटाचा खाऊ खायला कावळा आलाय. तिने त्याला हाकललं. कावळा परत झाडावर बसला. त्या बाई आत गेल्यावर परत आला. पण त्याला काही कळेना की कसं खाय कसं उघडायचं हे दार. होता होता दुपार झाली. आता त्या पोपटाला त्यांनी भिजवलेली डाळ आणली आणि त्यांनी काय केलं, त्या दाराची अशी खिट्टीवर केली, दार उघडलं आणि त्या डाळीची वाटी आतमध्ये ठेवली आणि पोपटाला म्हणला, अरे डाळ खा, पेरू खाल्लाच नाहीस, आता डाळ खा बघू, डाळ आवडते ना तुला. आणि त्यांनी परत दार बंद करून ती अशी खिट्टी लावली. कावळ्याने नीट बारकाईने बघून ठेवलं काय केलंय ते. त्याला खायला घालून मुलगा शाळेत निघून गेला. आई पण घरातलं सगळं काम आवरून जरा वेळ आपली आडवी झाली. कावळ्याने खाली येऊन बघितलं, त्यांनी घरात डोकावून पाहिलं, आता कोणी अंगणात येणार नव्हतं. आणि मग तो पिंजऱ्याजवळ जाऊन बसला. तिथे बसायला काहीच नव्हतं, टांगलेला पिंजरा ना, बसायला कसं असणार तिथे. मग तो त्या पिंजऱ्यावरच बसला. त्यांनी चोच तिथे लावून पाहिली, पण जरा खाली होतं अजून. कावळा हळूहळू पाय टेकत खाली आला. कावळ्याला पाहिल्यावर छोटू जास्तच घाबरला आणि म्हणला, अरे अरे अरे, मला मारू नको, मारू नको मला. तेवढ्यात तो मोठा भाऊ आला आणि म्हणाला, हा मारत नाहीये, हा आपला मित्र आहे, थांब जरा, हा आपल्याला मदत करतोय.
आणि मग त्यांनी त्या मोठ्याला सांगितलं, हे बघ, तुझी चोच वाकडी आहे की नाही, त्या वाकड्या चोचीनी तू ती खिट्टी पकड आणि हळूहळू वर ढकल. तू वर ढकललीस की मी माझ्या चोचीनी ती अजून वर घेतो आणि मग आपल्याला दार उघडता येईल. मी पाहिलंय मगाशी त्यांनी कसं उघडलं ते. मग त्या खिट्टीच्या गोलात त्या भावाने आपली चोच अडकवली आणि वर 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 ढकलायचा प्रयत्न केला. ती वर आल्याबरोबर कावळे दादानी ती पकडली खिट्टी आणि खाटकन काढली. त्याबरोबर खिट्टी निघाली. आता तो म्हणाला, ते दार ओढ आता तुझ्या चोचीत धरून. त्यांनी चोचीत धरून दार ओढलं. दार उघडल्याबरोबर छोटू बाहेर पडला आणि पंख पसरवून हवेत उडाला. कावळा पण उडाला, मोठा भाऊ पण उडाला. सगळ्या पोपटांनी कलकलाट केला आणि आपल्या छोटूला घेऊन ते परत निघाले. इतका का पोपटांचा कलकलाट होतोय म्हणून त्या मुलाची आई बाहेर आली. येऊन बघते तो काय, पोपटाचा पिंजरा उघडा आणि छोटू उडून गेलेला.